सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
माझ्यावरती दाखल झालेल्या विनयभंगाच्या तक्रारीमुळं गेले वीस दिवस मी न्यायालय किंवा बाकीच्या या ह्याच्यामध्ये मी फिरत होतो. तर माझ्या विनयभंगाच्या तक्रारीमध्ये तक्रारीला मी चॅलेंज केलं आणि त्याच्यासाठी मी सन्माननीय जिल्हा कोर्टामध्ये अर्ज केला. जा त्या जिल्हा कोर्टाने मला जामीन दिला. त्यानंतर मी सदरची एफ I R he affected आहे म्हणून माननीय उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. उच्च न्यायालयातला निकालसुद्धा प्रलंबित आहे. त्याच पद्धतीनं या वीस दिवसामध्ये ब वेळोवेळी मी आणि माझे वकील पोलीस प्रशासनासोबतसुद्धा संवाद साधत होतो. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत होतो. माझी राजकीय नैतिकता सांभाळण्यासाठी माझ्यावर आरोप झाल्यानंतर या जिल्हा परिषदेमध्ये मला जामीन मिळाल्याशिवाय मी येणार नाही असा मी माझा स्वतःचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळं सन्माननीय न्यायालयानं जामीन दिल्यानंतर आज मी इथं हजर झालो आहे. त्याच पद्धतीनं यापुढेही जिल्हा परिषदेच्या भ्रष्टाचारावर जितक्या जोरात मागं बोलत होतो, जितक्या तन्मयतेने बोलत होतो, तितक्याच तन्मयतेनं भ्रष्टाचारावर आम्ही आसूड ओढणार आणि त्यामध्ये सगळ्या सत्ताधारी आणि विरोधक सदस्यांना एकत्र घेऊन इथून पुढं जिल्हा परिषदेचं कामकाज हे भ्रष्टाचारमुक्त आणि गतिमान चालावं यासाठी तेवीस मार्च भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्या शहीद दिनादिवशी एक अनोखा अभियान आम्ही आज इथे चालू करत आहोत. त्याची घोषणा आज आम्ही केलेली आहे. नक्की येणाऱ्या काळामध्ये भलेही आमच्यावर आरोप झाले असले तरी आम्ही गुन्हेगार नाही. न्यायालयानं ज्यावेळी आम्हाला गुन्हेगार ठरवेल त्यावेळी नक्की आम्ही त्यावेळी राजकारणातून संन्याससुद्धा घेऊ. पण न्यायालयानं जोपर्यंत आम्हाला गुन्हेगार ठरवत नाही तोपर्यंत या जिल्हा परिषदेमध्ये ज्या नागरिकांनी आम्हाला जिल्हा परिषदेचं सदस्य केलेलं आहे त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या त्यांना न्याय देण्यासाठी नक्की आम्ही इथं लढत राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये या जिल्हा परिषदेवर भलेही बरेच अनेक पुरस्कार मिळत असतील, पण अंतर्गत लागलेली भ्रष्टाचाराची कीड आणि सामान्य लोकांना तटवायचे, सामान्य लोकांची अडवणूक करण्याचं हे जे उद्योग चाललेले आहेत याला वाचा फोडली जाईल आणि त्यांना वठणीवर आणलं जाईल. या निमित्तानं एवढंच सांगतो.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.